free lancing म्हणजे काय, आज आपण याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. फ्री लान्सिंग म्हणजे काय, तर आपल्याला मिळालेल्या फ्री टाईममध्ये आपल्याकडे असलेल्या स्किलवर काम करून एक्स्ट्रा इन्कम करून कमवणे यालाच फ्री लान्सिंग असं म्हणतात. तर यामध्ये काय काय येऊ शकतं, तर बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. फॉर एक्झाम्पल, एखाद्याला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच माहिती नाही, तर तुम्ही त्यांना यूट्यूब चॅनल चालू करू शक करून देऊ शकता आणि त्या बदल्यात तुम्ही तुमची फी त्यांच्याकडून घेऊ शकता. अशा प्रकारचे अनेक कामे आहेत. याच्यामध्ये photo editing, video editing, articles लिहिणे, वेबसाईट तयार करणे, ॲप डेव्हलप करणे, डिजिटल पोस्टर तयार करणे, अनेक प्रकारची कामाला कामं तुम्हाला ऑनलाईन करून देऊ शकता आणि त्यामार्फत तुम्ही चांगल्या पद्धतीचे पैसे घरी बसून कमवू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही लोकेशनची किंवा मोठ्या ऑफिसची गरज नाही. शिवाय कुठलेही रजिस्ट्रेशन, कुठेही पैसे भरण्याची कसलीही गरज नाही. सरळ सरळ तुम्ही घरी बसून हे काम करून देऊ शकता आणि तुमच्या यू पी आय किंवा बँकेमार्फत तुम्ही तुमची फी रिसीव करू शकता. तर याच्यासाठी आपल्याला क्लायंट कुठून भेटतील, तर तुम्हाला काही वेबसाईटला व्हिजिट करावे लागेल. त्याच्यासाठी आहे freelancer dot com, Upwork dot com, Fiverr dot com अशा अनेक प्रकारच्या वेबसाईट आहेत. यामार्फत तुम्हाला तुमचे क्लायंट मिळू शकतात आणि तुम्ही घर बसल्या चांगल्या प्रकारे या फ्रीलान्सिंगमार्फत इन्कम करू शकता.